नमस्कार, आपण पाहत आहात A B B Marathi. सत्य हीच आमची ओळख.
ठाणे तसेच पालघरच्या पूर्व भागात असलेल्या मोखाडा तालुक्यात आज दुपारनंतर अचानक जोरदार वादळ व अवकाळी पावसाने हजेरी लावली. मोखाडा तालुक्यासोबतच वाडा, विक्रमगड, जव्हार या भागात चार वाजल्याच्या सुमारास आलेल्या वादळी पावसाने नागरिकांची चांगलीच तारांबळ उडवली. अवकाळी पावसामुळे परिसरातील शेतकरी आणि वीटभट्टी उत्पादक व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून नागरिकांना उष्णतेपासून काहीसा दिलासा मिळाला आहे. हवामान खात्याने एकतीस मार्च ते तीन एप्रिल या कालावधीत पालघर जिल्ह्यातील अवकाळी पाऊस व वादळाचा इशारा दिला होता. या कालावधीमध्ये पाऊस पडला नसला तरी गेल्या चार दिवसांपासून ढगाळ वातावरण होते. आज दुपारी पावसासोबतच मोखाडा तालुक्याच्या अनेक भागात गारपीट सुद्धा झाली. तसेच वाडा, विक्रमगड, जव्हार तालुक्याच्या काही भागातही वादळी पाऊस व गारपीट झाली. चार वाजल्याच्या सुमारास सुरू झालेला वादळी वारा व पाऊस जवळपास दीड तास सुरू होता. यामुळे काजू, आंबा या फळझाडांना आलेला मोहर गळून पडल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच रस्त्याच्या कडेला असलेली झाडे उन्मळून पडली. अनेक घरांच्या छपरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून काही भागात वीज पुरवठा देखील खंडित झाला होता.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात A B B news Marathi.